जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजीतील टेक्स्टाईल विभागातील लक्ष्मी कोऑपरेटिव्ह संस्थेचा अहवाल सालात छत्तीस लाखांपेक्षा अधिक नफा झाल्याची माहिती चेअरमन मुकुंदराव फाटक यांनी दिली. संस्थेची अडुसष्टावी वार्षिक सभा नाकोडा नगर रोटरी क्लब येथे खेळीमेळीत झाली. प्रारंभी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं पूजन झालं. स्वागत, प्रास्ताविक आणि श्रद्धांजलीचा ठराव व्हाईस चेअरमन राजाराम लोकरे यांनी मांडला. तर वार्षिक सभेची नोटीस वाचन आणि विषय पत्रिका वाचन मॅनेजर मधुकर पाटील यांनी केलं. सर्व विषय एकमताने मंजूर झाले. चेअरमन फाटक म्हणाले, संस्था गत आठ वर्षापासून नफ्यात आहे. अहवाल साली ढोबळ नफा शहाऐंशी लाख एक्क्याण्णव हजार झाला असून तरतुदी वगळता बत्तीस लाख आठ हजार निव्वळ नफा झाला. कामगार व संस्था याचे चांगले संबंध आहेत. संस्थेच्या गणेश मंडळास रोटरी क्लब आणि पोलीस खात्याचा पुरस्कार मिळाल्याचं सांगितलं. प्रमुख पाहुणे डी एम बिरादार यांनी कारभाराचं कौतुक करत सामाजिक भान ठेवणारे संचालक आहे. ही संस्था फायद्यात आणि इतर का बुडतात असा सवाल केला. तर कामगार नेते शामराव कुलकर्णी म्हणाले, सहकारातील सर्वात जुनी आणि नफा मिळणारी आणि शासकीय कर्ज फेड करणारी एकमेव टेक्स्टाईल प्रोसेस आहे. यावेळी राष्ट्र सेवा दलाचे अनिल होगाडे, Iron Man Laxman Amane, C A foundation परीक्षेत राज्यात तिसरी आलेली आर्या आमने यांचा सत्कार करण्यात आला. शेवटी आभार शीतल बुरसे यांनी मानले. यावेळी यशवंत शिंदे, मारुती कुंभार, अनंत लोरे, नीलकंठ गोरे, महादेव बडवे, उमेश कुलकर्णी, विजय सदामते, आकाश कोरवी, सौ सुवर्णा कानडे, सौ मंजुषा वरुटे आदी संचालक तसेच यशवंत प्रोसेसचे माजी चेअरमन सर्जेराव पाटील हजर होते. सत्यमुख प्रतिनिधी रामभाऊ डिंकणे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.